फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे अन्वेषण पथकानं कर्नाटकातील तीन चोरट्यांना अटक करून दागिन्यांसह तीन मोटारसायकली जप्त केल्या.
एस टी स्टँडवर प्रवासी महिलेच्या पर्समधील चार लाखांचे दागिने चोरून नेणाऱ्या तरुणीला आणि मोटारसायकली चोरणाऱ्या दोघांना अशा कर्नाटकातील एकूण तीन जणांना फौजदार चावडी पोलिसांनी अटक केली. शिल्पा वेळू उपाध्ये वय एकोणीस, राहणार बापूनगर, गुलबर्गा, कर्नाटक आणि विशाल विलास राठोड वय पंचवीस, प्रदीप सुभाष राठोड वय तेवीस, दोघे राहणार अल्लापूर तांडा, सिंदगी रोड, विजापूर, कर्नाटक यांच्याकडून चोरीतील सोन्याचा ऐवज आणि तीन मोटारसायकली जप्त केल्याची माहिती पोलिसांनी दिली. गुरुवारी तेरा नोव्हेंबर रोजी जयश्री झुंजकर या एस टी स्थानकात आल्यानंतर त्यांच्या पर्समधील जवळपास चार लाखांचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. चोरी करणारी तरुणी दागिने विकण्यासाठी जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी सापळा रचून तिला ताब्यात घेतलं. तिच्याकडून चोरीतील सर्व ऐवज जप्त केला. शिवाय दुचाकी चोरणारे दोघे हे जुनी मिल कंपाऊंडजवळ थांबल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी आरोपी विशाल राठोड आणि प्रदीप राठोड यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. या दोन्ही प्रकरणांमध्ये पोलिसांनी एकूण तीन मोटारसायकली हस्तगत केल्या. ही कामगिरी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, हवालदार प्रवीण चुंगे, शिवानंद भीमदे, शशिकांत दराडे, विनोद भटकर, कृष्णा बडुरे, विनोद कुमार पुजारी, अजय चव्हाण, अमोल खरटमल, ज्ञानेश्वर गायकवाड, तौसिफ शेख, आतिश पाटील, सूरज सोलवनकर, नितीन गोरे, पंकज घाडगे यांनी बजावली.